VITA EXPRESS, सुरुवात नव्या
विट्यातील एका कपल कॅफे चालकावरती गुन्हा दाखल. नमस्कार, VITA EXPRESS news आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विटा शहरातील खानापूर रोडला असलेल्या सनशाईन कॅफेमध्ये एकांतात बसण्यासाठी कंपार्टमेंट करून त्यामध्ये अल्पवयीन मुले व मुली बसत असल्याची निर्भया पथक, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय विटा यांना गोपनीय बातमीदारामार्फत बात- बातमी मिळाल्यानंतर त्यांनी पोलीस अधिकारी व पोलीस स्टाफ यांच्यासोबत जाऊन सदर ठिकाणची पाहणी केली असता सनशाईन कॅफेमध्ये एकांतात मुलं व मुलींना बसण्यासाठी कापडी पडद्याचे कंपार्टमेंट केलेले दिसून आले. तसेच आतमध्ये अल्पवयीन तीन मुली व तीन मुले बसलेलीही मिळून आली. सदर कंपार्टमेंटमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले होते, परंतु ते बंद स्थितीमध्ये ठेवले आहेत व दोन्हीही बाजूला बसलेले लोक हे एकमेकांचे सहज दृष्टीस पडतील अशी पारदर्शकताही नव्हती. तसेच स्पष्ट दिसेल असा प्रकाशही नव्हता. त्यानंतर सदर कॅफे चालकावरती ओमकार संजय किर्दत, वय बावीस, धंदा कॅफे चालक, राहणार ढवळेश्वर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांच्यावरती वि- विटा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला असून विटा शहरातील सर्व सर्व कपल कॅफे चालकांना आपल्या कपल कॅफेमध्ये कोणताही गैरप्रकार घडला नाही पाहिजे याची काळजी घ्यावी. माननीय जिल्हाधिकारी सांगली यांनी दिलेल्या आदेशाचे उल्लंघन केल्यास कॅफे मालकावरती योग्य ती कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी. पुढील तपास विटा पोलीस ठाणे करत आहे. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vita.